सर्वांना खूप खूप नमस्कार आणि गुड मॉर्निंग. आज जरा हा प्लेन व्हिडिओ टाकत आहे, फक्त व्हॉइसमधला. आणि तुम्हाला एक विचारायचंसुद्धा होतं, तुमच्याशी काहीतरी शेअर करायचं होतं. आज थोडी फ्री आहे आणि म्हणून तुमच्याशी थोडासा संवाद साधावा असं मला वाटलं. तर मला वाटतं आहे 268 एपिसोड झाले आपले इश्कवाला लवचे. म्हणजे जवळजवळ एखादा दिवस फक्त स्टोरी आली नसेल, पण रोज स्टोरी होती. एका महिन्याचे 30-31 दिवस पकडले तरी जवळजवळ I think 8 महिने ही स्टोरी सुरू झालेली आहे. आणि 268 एपिसोड कधी झाले मलाही कळलं नाही. खूप काही सांगण्यासारखं असतं आणि पात्र जास्त असल्यामुळे स्टोरी खूप लाँग होत चालली. आणि नंतर कितवा एपिसोड आहे हे माझ्याच लक्षात राहीना झालं. एपिसोड टाकायला चुकलेत कधीतरी, मला असं वाटतं एपिसोडचा नंबर असो. तर मला असं वाटलं की आता इश्कवाला लवमध्ये आरूला पण तिचा सोलमेट मिळाला आणि इंद्रा स्वीटीसुद्धा एक झाले. तर आता काय करावं, थोडीशी गोष्ट पुढं जावी आणि म्हणून स्वीटीला आता ऑफिस जॉईन झालं आणि हळूहळू आर्यासुद्धा ते करेलच. आणि म्हणून स्टोरी पुन्हा पहिल्या एपिसोडपासून आणि नवीन नावाने, जसं की आताच्या या स्टोरीच्या सिच्युएशनला जे नाव सूट होईल ते ऑफिसवाला लव या नावानं स्टोरी पुन्हा सुरू करावी असं मला वाटलं. तुम्हाला माझा निर्णय आवडला का हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजून मी स्टोरीचा पार्ट लिहिलेला नाही, विचारच करत आहे. काल कामानं खूप थकवा आला आणि एवढं मन थकलेलं असताना, शरीर थकलेलं असताना पहिला एपिसोड लिहायला नको असं वाटलं. आणि अगोदरपासून माझ्या डोक्यात काही आयडिया पण नव्हती, त्यामुळे सध्या मी शांत बसले आहे. पण तुम्हाला आजच पहिला एपिसोड हवा आहे का? तसं असेल तर मी संध्याकाळपर्यंत टाकते. बाकी दिवाळीची तयारीसुद्धा तुमची सुरू असेलच आणि माझीही तयारी सुरू झालेलीच आहे. मी अजून तरी काहीच केलं नाही.
कसं करणार, कधी करणार, हो की नाही? पण असं करावं तर लागेलच, वर्षाचा सण आहे आणि तो छान साजरा झालाच पाहिजे. आणि या निमित्तानं मी आत्ताच तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि आपल्या दुसऱ्या स्टोरीवर, सॉरी दुसऱ्या चॅनलवर जी स्टोरी चालू होती मंजू विजयची, त्यामध्ये एक ताई उगीचच विचारत होत्या, ही तुमची रिअल स्टोरी आहे म्हणता, मग त्या मनीषाला कळलं तर कसं होईल किंवा अजयला कळलं तर कसं होईल वगैरे वगैरे. ते तर आहेच, पण कसं आहे ना, माझ्या पाठीशी माझे अर्जुनराव खंबीर उभे आहेत. ते मला म्हणतात तू लिही. आधी त्यांचाच विरोध होता, पण जसजसं लोकप्रियता मिळत चाललेली आहे आपल्या स्टोरींना, तेव्हापासून त्यांना सुद्धा माझा थोडा तरी अभिमान वाटायला लागलेला आहे कुठेतरी, नाही असं नाही. आणि आणखीन एक आनंदाची गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती. बलात्कारानंतरचं प्रेम ही स्टोरी मी लिहिली होती, तुम्हाला तर ती फारच आवडली. आणि नेक्स्ट सीझन तिचा येणार आहे, डोंट वरी, माझ्या डोक्यात आहे, काम चालू आहे. पण काहीजण काय करतात माहीत आहे का, ताई लगेच टाका, ताई लगेच टाका. अहो किती अपेक्षा पूर्ण, म्हणजे मला मान्य आहे, मला इतरांच्या अपेक्षा पूर्ण करायला आवडतं, पण अक्षरशः माझी बोटं आणि मनगटं दुखायला लागली हो. आणि त्यातल्या त्यात थोडे दिवस मी व्हॉइस नव्हता दिला, तर लगेच स्टोरी पाहणं बंद केलं की लोकांनी. ह्याचा अर्थ माझ्या स्टोरीपेक्षा माझ्या व्हॉइसवर जास्त प्रेम करत होते असंच वाटतं मला. पण असो, तीही माझी नवीन अचिव्हमेंटच आहे. कोणीतरी आपल्या आवाजावर इतकं प्रेम करतं, मग मला अभिमान तर वाटणारच ना. तर मला असं सांगायचं होतं की ती जी स्टोरी होती ना आपली बलात्कारानंतरचं प्रेम, ती मी प्रतिलिपीवर स्पर्धेसाठी सुद्धा लिहिली होती. आणि त्यामध्ये मला तब्बल 1000चं बक्षीस मिळालेलं आहे. आणि ती स्टोरी माझी सिलेक्ट झाली आपली 1000च्या बक्षिसामध्ये. असो, पण सिलेक्ट झाले हे महत्त्वाचं, बक्षीस किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही. आणि एक लेखिका होण्याच्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल सुरू झालेली आहे, हो की नाही?
आणि त्यामुळे छान वाटतंय. आणि अर्जुनरावसुद्धा थोडे खुश आहेत, थोडे खुश आहेत, कारण त्यांच्यामधले अकडू अर्जुन सर त्यांच्यामध्ये कायमच असतात. आणि अर्जुनरावांना तर काय, बायको घरात असली तरच आवडते बरं का. बायको बाहेर गेली आणि तिनं रुबाब केला पैशावर, सर्व्हिसवर, की त्यांना अजिबात आवडत नाही. आणखीन एक सांगायचं होतं, अर्जुनराव सतत हसवतात आणि आता अर्जुन सर थोडे नॉर्मल आहेत आपले, चिडतात पण तन्वीवर चिडत नाहीत, हो की नाही? कधी कधी चिडतात असं दाखवले, पण ते विजयराव आहेत ना, ते फार हट्टी, हो की नाही? मी तरीही स्टोरीमध्ये, तन्वी अर्जुनच्या स्टोरीमध्ये खूप लवकर अर्जुन सरांना सुधरवलं. <laughs> ॲक्च्युली त्यांचा ॲटिट्यूड आणि युगो मी तसंच ठेवणार होते शेवटपर्यंत, जसा आता आमच्या विजयरावांचा आहे तसा. ते तर आहेच स्टोरीमध्ये, पण बायकोशी वागणं इतकं रूढ. पण काय झालं, मला सगळे ओरडायला लागले की ताई तुम्ही खूपच रूढ दाखवताय, तन्वीवर अन्याय करताय. पण कदाचित तेव्हा लोकांना माहीत नसेल की तन्वी आणि अर्जुन सर हे कॅरेक्टर मी कुठून घेतले, म्हणून मी थोडंसं अर्जुन सरांना लगेच नॉर्मल करून टाकलं. पण आता मला तेव्हा माहीत नव्हतं की प्रणय पिपासू बायको सुरू करावी किंवा मी सुरू करेन. आपल्याही स्टोरीमध्ये खूप काही सांगण्यासारखं असतं, आपल्याही लाईफमध्ये खूप सगळं असतं जे सांगू वाटतं, आणि तेव्हा मी नव्हती सुरू केली. तर म्हणून मी अर्जुन मयुरी आणि तन्वी अर्जुनमध्ये बरंचसं काही सांगत होते स्वभावाबद्दल. आणि आणखीन एका जणांनी कमेंट केली की अर्जुन मयुरीमध्ये, तन्वी अर्जुनमध्ये तर तुम्ही आईवडील नाही दाखवलं, मग इकडं विजय मंजुश्रीमध्ये कसं काय आईवडील दाखवले? तुमच्या माहितीसाठी तुम्ही बघताय आमच्या घरचे कसे आहेत आणि असे घरचे काय कामाचे, हो की नाही? आता तर घरी खूपच धिंगाणा सुरू आहे मनीषाबाईचा. आम्हाला दिवाळीला येऊ देणार नाही म्हणाली गावाकडे, त्यामुळे आम्हाला तर खूप आवड गावाकडे जाण्याची. विजयराव तर गुडघ्याला बाशिंग बांधून बसतात गाव गाव करून, आणि ती बाई 25 वर्ष झालं 25 वर्ष झालं दिवाळीत आली नाही, कधीच इकडं फिरकली नाही. आणि आता हट्टानं म्हणाली, मी यावर्षी गावाकडे माझ्या घरी मी दिवाळी साजरी करणार. <clears throat> मग आता कसं करायचं तुम्हीच सांगा. आपणही गेलो की धिंगाणा म्हणजे धिंगाणा, आणि त्या बाईला फक्त धिंगाणाच घालायचा असतो आणि इतरांना स्वतः उपभोग घेत इतरांना तिथून उठवायचं असतं आणि त्यातच तिला समाधान. तिला गावी येऊन सासूच्या जीवावर फक्त रुबाब करायचा आहे, बाकी काही नाही. तर अशा बाईच्या नादी लागायचं की नाही तुम्हीच सांगा. तसेही आता आपल्या विजय मंजुश्री या स्टोरीचे खूप कमी एपिसोड राहिले आहेत. स्टोरी ऑलमोस्ट 2 वर्षाची राहिली आहे, काहीच एपिसोड होतील आणि मग ती स्टोरी बंद झाली की मी बलात्कारानंतरचे प्रेम आपली स्टोरी आहे ना, तिच्यावर काम करणार आहे. आणि ती स्टोरी तुम्हाला नव्या नावाने आपल्या त्याच चॅनलवर ऐकायला मिळेल, तेरी मेरी कहाणीवर, तुझी माझी जोडीवर ऑलरेडी 2 सुरू आहेत. त्यामुळे बलात्कारानंतरचं प्रेम ही जी स्टोरी आहे ना, सेकंड सीझन तिचा, तो तुम्हाला तिकडं ऐकायला मिळेल. आणि त्या स्टोरीमध्ये तर खूप सगळे ट्विस्ट असणार आहेत. कारण का तर जुडवा आहेत ना, आणि जुडवा म्हटलं की खूप सगळे ट्विस्ट असतात. आणि मी मुद्दाम ट्विन्स दाखवले त्याच्यामध्ये. आपली स्टोरी तीसुद्धा खूप छान असेल. आणि छान आहे म्हणण्यापेक्षा तुम्हाला तर माहीतच आहे, मला प्रत्येक स्टोरीतून काही ना काही शिकवायला आवडतं. आणि माझी सगळ्यांना नम्र विनंती असते की आपणही स्टोरीतून बाकीचा जो काही पार्ट असेल, रोमॅन्स, सेक्स, ती कथेची गरज असते म्हणून टाकावाच लागतो, नाहीतर त्याशिवाय कथा कोणी वाचत नाही. तुम्ही बघितलं असेल एखाद्या स्टोरीचं थंबनेल असतं. आता चांद मातला बघा, चांद मातला आणि दिल का रिश्ता यामध्ये सेक्स अजिबात नाही आणि रोमॅन्स नाही, तर लोकांना ती स्टोरी आवडते का? किती कमी लोकं बघतात. म्हणजेच लोकांना असलंच आवडतं, रोमॅन्स आवडतो. आणि जास्त रोमॅन्स घातला तरी काही लोकांना आवडत नाही, लगेच नावं ठेवतात, लगेच शिव्या घालतात, साधू असल्यासारखे. मी म्हणते स्वतः इतके साधू आहे तर हातात मोबाईल आहेच कशाला, आहे का नाही? जुन्या जमान्यातल्यासारखं राहावं ना. मोबाईल घ्यायचा, बघायचं आंबट शौकीनसारखं आणि वरून दुसऱ्याला नावं ठेवायची. अरे मी लेखिका आहे आणि लेखकाला सगळ्या बाजूने लेखन करता आलं पाहिजे, करताही आलं पाहिजे आणि त्याच्या लेखनाच्या कक्षा विस्तारत गेल्या पाहिजेत, समजलं? आणि तुम्ही मात्र हे असंच करू नका, ते तसंच करा, ते तसं करू नका, ते तसंच करा. आता माझं डोकं आणि माझा माइंड तुमच्या ताब्यात आहे का? नाही ना. मला सुचवायचं काय गरज आहे मग? तुम्हीच सांगा. मी फक्त सांगत असते की ट्विस्ट सुचवा, एखादा ट्रॅक सुचवा स्टोरीचा. आणि हो, आणखीन एक, आर्यन आरू यांचं रक्षाबंधन राहुल गेलं की नाही? तुम्हीच मला आठवण केलं नाही. माझ्या नाही हो लक्षात राहत काही एवढ्या सगळ्या गोंधळात. किती सगळं असतं माझ्या डोक्यात, हो की नाही? माझं वर्क असतं, माझं होम असतं आणि शिवाय आपल्या या सगळ्या स्टोरी असतात. त्यामुळे माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की जे सण असतील ते सण दाखवा ताई असं म्हणून मला कमेंट करून नक्की सांगत चला. चांगल्या कमेंटचा मी नक्कीच स्वीकार करत असते. तर आता हा ऑफिसवाला लव, हो की नाही, याच्यामध्ये स्वीटी जरा आता हटके मूडमध्ये दाखवलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला आर्यन आणि स्वीटी यांची टशन बघायला मिळेल. आणि इंद्राच्या ऑफिसमध्ये तर त्या नवीन गर्ल्सने घातलेला आहे धिंगाणा, त्यामुळे तिकडंसुद्धा आपली आरू आता कधी एंट्री मारते ते बघूया. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एक्सायटेड आहात का पुढचा सीझन ऐकण्यासाठी? ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज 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 असं म्हणूच नका की याला मध्ये आणू नका, त्याला मध्ये आणू नका. तुम्हाला ट्विस्ट हवे असतील तर लव्ह स्टोरीमध्ये व्हिलन हा येणारच. एखाद्या कुटुंबामध्ये एखादं खलनायक पात्र येणार, त्याचा स्वभाव थोडासा चेंज होणार. शेवटी ही पात्रसुद्धा माणसंच आहेत ना. आणि तुमचं कसं, त्या दोघाच्यामध्ये त्या निकीला नका आणू. अरे एका एपिसोडमध्ये पण नको आणू का? हा काय विचित्रपणा आहे. मला अजिबात अशा कमेंट आवडत नाहीत. तुम्हाला खरं सांगायचं तर मी सांगते की लगेच कशाला आणली तिला मधी, मग काय करू, रोज गुळमुळीत लिहू का? असलं लिहिण्यामुळे स्टोरीचं रीच डाऊन होतात आणि स्टोरी रटारवाणी होते. ट्विस्टच नको असेल तर मी सुद्धा तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही स्टोरी ऐकू नका. ज्यांना ट्विस्ट आवडत असतील त्यांनी स्टोरी ऐकावी. माझं स्पष्ट मत आहे पहिल्यापासून, त्यामुळे मला लिहू द्या. आणि यापुढे जर अशा कमेंट, मी सगळ्यांच्या कमेंट वाचत असते, अशा कमेंट आला की मी हाईड करून टाकणार त्या युजरला.
आणि आणूच नकामध्ये याचा काय अर्थ आहे? ते काही कायमचं पात्र घर करून राहायला आलेलं असतं का? एखादं पात्र येतं ते ट्विस्ट निर्माण करण्यासाठी येत असतं. आणि आणखीन एक, आर्यन अर्जुनसारखा बिलकुल नाही. आता ते तुमचं मत आहे, पण जमाना बदलला हे पण जरा बघा ना. अर्जुन सरांचा जमाना कोणता होता, त्यांच्या आईवडिलांची परिस्थिती काय होती, म्हणून ते प्रत्येकाचा हेट करायचे, प्रेमाचा सुद्धा हेट करत होते अर्जुन सर. पण आर्यनचं तसं आहे का? त्याला त्याचे आईबाप मिळाले, त्याचं पूर्ण कुटुंब मिळालं आणि तो क्यूट बॉय आहे, पहिल्यापासून प्रेमात राहिलेला आहे. आणि त्याला परी परी नाही, परी पण फ्रेंड होती आणि शिवाय मुलींमध्ये राहिलेला आहे तो पहिल्यापासून. आणि स्वीटी तर पहिल्यापासून त्याची क्रश राहिलेली आहे. मग तो प्रेमाचा हेट का करेल तुम्ही सांगा? मग येईल त्या मुलीला तो ॲक्सेप्ट करेलच ना फ्रेंड म्हणून, का उगीचच आर्यन अर्जुनसारखा अजिबात नाही, आर्यन अर्जुनसारखा अजिबात नाही. त्याच्या रक्तात त्यांचे गुण उतरलेत, पण स्वभाव हा वेगळा असतो आणि ऑलरेडी जीन्स म्हणतात, अनुवंशिकता म्हणतात, ती वेगळी. सांगितलं ना, त्याचा राग असेल, त्याचा ॲटिट्यूड असेल, तो सगळा त्याला आलाय अर्जुनकडून. पण प्रेमाच्या बाबतीत असं नाही होऊ शकत ना. आर्यन प्रेमळ आहे, अर्जुनपेक्षा जास्त असेल, त्याला माणसांमध्ये राहायला आवडतं, त्याला जास्त दोस्त आहेत. अर्जुनला एकच दोस्त होता, कारण दोघांचीही परिस्थिती वेगळी वेगळी होती, फॅमिली बॅकग्राऊंड वेगळं वेगळं होतं. आणि हे तुम्हाला पुन्हा सांगायला लागू नये, या स्टोरीला पहिल्या एपिसोडला सुरुवात करण्याच्या आधीच मी हे तुम्हाला क्लिअर करते. त्यामुळे पुन्हा कुणीही असं म्हणू नका की आर्यन चेंज झाला आहे, स्वीटीसोबत वागतो ते तुम्हाला वाटेल. हा, पण आता तो मूड असतो एखाद्या नवऱ्याचा, तापट नवऱ्याचा. आपला नवरा जेव्हा आपल्या देखत इतरांची बाजू घेतो, कारण त्याला ते बरोबर वाटतं, आपल्याला नाही आवडत ना. तर स्टोरी एन्जॉय करा, एवढंच मला सांगायचं आहे. स्टोरीमध्ये चेंजेस येत राहतील, ठीक आहे. आणखीन काय तर मी तुम्हाला क्लिअर केले. आणि तुमचा इश्कवाला लव संपून ऑफिसवाला लव येतोय. आणि त्याची काल मला एका ताईने कमेंट टाकली की ताई, पहिल्या एपिसोडची सुरुवात तडक भडक आणि खूप सगळ्या टशनने झाली पाहिजे. तर ठीक आहे ना, म्हणून मी त्याच्यावर जरा विचार करते टशन कशी दाखवायची, आणि म्हणून थोडी थांबलेली आहे. तर झालंच मला तर संध्याकाळपर्यंत एपिसोड येईल, नाहीतर उद्या सकाळी येईल. हां, कारण मलाही दिवाळीची तयारी करायची आहे. तर चला, सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा and love you lot. Thank you.